तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनल आणि नवशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आणि नाशिककर चाललो, म्हणजे प्रथमेश घेऊन चाललो आमका कुर्ल्यो पकडू, खेकडे पकडू.
बॅटरी
खेकडे.
हा, तर एका आता खेकडे कसे पकडतो ते दाखवणार आहो आम्ही.
हम्म.
आत्ता भेटले पाहिजे.
आणि आता गौरी आणि गणपती विसर्जन झालेलंच आहे, तर त्याचं पण आता म्हणजे
पावसात भिजू नको बॅटरी. का नेले
लगेच.
हा हा लगेचच हे हे का ह्याच्यासाठी
गेले वाटतं घेऊन.
पप्पा कशाक नाही
बनवूक चाललो आम्ही घेऊसाठी
तुझ्यात गेले ते.
हम्म.
नदीमध्ये म्हणजे व्हाळात.
कोणाकडे?
मी, ललित, प्रथमेश आणि नाशिककर असे आम्ही चौघजण चाललो.
पैसे होतील ना.
चला.
तर भेटूया आपण डायरेक्ट व्हाळामध्ये किंवा पुढे ब्लॉग करता करता. So continue.
चला.
यश.
तर आम्ही चाललो व्हाळाच्या दिशेनं चौघा जण आम्ही नाशिककरला घेऊन कुर्ले पकडू. प्रथमेशने बाटली वगैरे घेतल्या ना, थांबा दाखवू दे पुढे जरा.
ए खाली बघ, खाली बघ.
हा हा खाली बघतोय.
ए, याला बटन नाही.
<laughs> नाही, बटनाशिवाय चालू होता.
ए वर चल रे.
वरना खाली येऊया.
दे- देखो द्या.
तो काय खायतो चिल्लो हा. कुर्ल्यांचा ब्लॉग.
अरे हा बघ बट्टा.
हा हा आता गाडीत पण आहे काय कोण नाही.
चल. <laughs>
गेला तू.
पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा.
गेला. मोठे गो.
चला, गाडीचा आवाज येईल रे काहीतरी दिसतो. दोन भेटले तरी भरपूर झाले आता.
दोन ना चार.
चार भेटलो, चार भेटलो की पाठी रे भजनाक जाऊया.
हा मी मी तर आहे ना.
पुन्हा उतर बडू चाकत आहे ना हे. पुन्हा चल ना,
उद्या पुन्हा.
चल पुन्हा चल, पुन्हा चल. पाय घसरतले इकडे, धडपडायचो तो काहीतरी. चल धबधबा होतो.
चार्जिंगच नाही बॅटरी.
एका पण चार्जिंग खाया आमच्याकडे आधी. तर आता आम्ही इलो आमच्या मागच्या साईडला, पुन्हा जातो. प्रथमेश इकडनं गेलो, आता आम्ही ह्या रस्त्याने जातो. तर मित्रांनो, आता व्हाळ तर उतरलो, बघूया किती कुर्ले भेटतात. आणि आमच्या व्हाळाची पूर्ण दशा चेंज झालेली आहे. चेका घे नाशिक करला, नाही तर काहीतरी पडायचो तोंडावर. हळूहळू ये, चप्पल बा हे कर एकदम लावून राहू, नाही तर चप्पल जात पाठी आणि तू जाशी पुढे. आमच्या बॅटरी का काय येत नाही. आपण घुसलो छोट्या वाडीच्या ह्याच्यामध्ये. तर छोट्या हा झरीच्या वाडीत गेलो, बघूया इकडे भेटतात काय. इकडे भेटूचे चान्सेस असत. काट्या कुट्याची वाट असा. त्याका घे, पाचशे घे.
ए
हम्म.
ओ
पुढे हा.
कोण आहे? चला प्रथमेश हे बघा काय सॉरी खयात घातलं हात बघ खय घातल्या ना.
कुठं कुठं आहे?
हा बिळात हळू केली काढल्या ना काढल्या शे डेंगोच फक्त भेटलो. डेंजर हा. नाही नाही तर हवान दे. तर डेंगो काढल्या ना आतमधना बिळातून.
डेंगू म्हणजे नांगे.
नांजे कसं जरा नाशिक थोडं साईडलो
हम्म.
घेता काढकर हवान दे. चल नाही भेटत आता.
गांडीची काढू कोण
धरल्यान काय करता बघा.
एक डेंगू तर काढते का?
अजून एक डेंगो काढले. काय करतो काय ह्यो?
काढते काढते.
आज येत धरल्या हातात धरल्या. होय धरल्या ना.
काय करतो?
नाही
काढले आता.
काढले होय.
हो.
अरे वा ये गेली. प्रथम्याक मानू गया प्रथम्याक मानू गया बाकी काही बोल. ये हय दाखव
दोन दोन मोडले रे, दोन्ही मोडले जरा ह्या झाले.
कसे काढल्यान बघा.
मोडले मोडून काढले.
काढल्यान काढल्यान खतरनाक का खतरनाक का.
दाखव.
तर बॅटरी धर. सॅल्यूट दे सॅल्यूट दे नाशिककर.
सल्यूट सल्यूट.
मानला पाहिजे मानला पाहिजे.
मग दोन कुर्ले पकडले.
दोन ना एकच हा.
एकच आहे.
हा पण ते गाडूक लय वेळ घेतल्या आतमध्ये डायरेक्ट बिळामध्ये हात घातलेल्या. चला पुढे बघूया आता काय अजून पराक्रम. पाय हळू लाव रे. ह्याच्यावरती मी नाही जमणार योग आता. हा तुका काय दिसता?
अंडा दिसतो.
खोल बघा हे किती आहे.
वरती कुठे आहे आता?
तर मित्रांनो हे बघा, इकडे एक भेटली कुर्ली अथक प्रयत्नानंतर.
हम्म. गावची.
गावतलो बुळबुळीत झाला, भरपूर बुळबुळीत झाला. आणि वरपर्यंत इलो आम्ही गवळ त्याच्या वरती काट्या तुट्यात ना होते, दोन तीन होते पण ते बिळावरती होते, त्यामुळे पळाले, नाही तर भेटले असते. हळू लाव रे पाय, नाही आता खाली थांबतो आम्ही, तुम्ही जावा वरती. येवा वरनं जाऊन येऊ, आम्ही थांबतो. आपण हय थांबा रे.
हम्म.
बघितलं कसे कुर्ले पकडतात.
हा.
तू हिंमत करू शकता काय बिळामध्ये हात घालूचे?
नाही बा, मला जमणार नाही ते.
नाशिकमध्ये नसतात ना कुर्ले?
नाशिकमध्ये असतंय पण आम्ही प्रयत्न नाही केले, तर आम्ही मुंबईचेच ना.
<laughs> हा हा, पण मजा येईल ना?
तुमचं का मजा आली.
एक दोनच भेटलो पण मजा येईल. अजून आता वरती गेली आहेत, बघूया. हा बघा किती घाबरलाय बघा.
हा.
<laughs> कारण वीस ते पंचवीस मिनिटं आले वरती गेलेले आणि आता आलेत खालती.
बोला नाही.
वरून रस्तो काय? चल खाली उतर. काय घाबरतोय हो एकदम बेकार. हळू उतर. किती कुर्ले भेटलेत काय माहित वरती गेलेले ते. हे किती भेटले दाखव. थांब जरा. किती भेटले?
एकच गावली मोठी.
एकच भेटली. पहिला लय मोठी भेटली आहे, खतरनाक.
चल बघूया पुढे.
ह्यो घाबरलो किती वेळ, म्हटलं अर्धा पाऊण तास जातलो अजून. हळूहळू चला.
हम्म.
तीन ते चार कुर्ले भेटले, आता खाली घेऊन जातात बघूया. चालू भीती वाटतं या रस्त्यात. मित्रांनो आता मी व्हाळाच्या साईडने येत होतो आणि आजच आमका शोध लागलो. ह्या साईडला एक विहीर आहे, नाही माहिती नव्हती रे ह्या साईडला. आधी भारी आहे, गणपती पुस्तक मस्त होती. बॅटरी मार इकडे. हे बघा गणपती पोचसाठी मस्त होती इकडे विसर्जनासाठी.
हळू आहे रे.
चल साईड नाही साईड नाही, हळूहळू ये.
रे.
काटे पण हे बघ साईडला काटे करा नाही, नाही तर लागायचे. पकडला खैसून येत आहे हो. चेहरा बघायचा, चेहरा बघा. कुर्ल्यो धरू गयो कोकण बघू काय तू काय ये.
कोकण बघायचं.
कोकण आमचा असाच असा काट्या तुट्याचा हा, पण प्रेमळ असा होय ना.
हा.
हळू तो ब- <laughs> नाही रात्रीचा जमणारच नाही तुका. आणि ह्या चपलांवरती तू वाहत नाही चालू शकत.
नाही पण आता हा कुठून येतोय, हे कुठून येतोय?
घरात चाललो आपण.
अच्छा अच्छा.
हे इथं खाली आहे.
तुका आतमधून ह्याच्यातनं व्हाळातून चालूक जमत नाही ना, म्हणून आम्ही आता पाय वाटेने चाललो बाजूसून. काटे बघून चल फक्त, नाही तर नक्षीकाम करशील तोंडावर. <laughs> अंगावरती पुरा नक्षीकाम होईल. खाली बघ, खाली बघ. आणि कुर्ली भेटली. थांब थांब उतरू दे. पकड. वा काम भारी. माकडला नाही भेटूची. डेंगे बघ असली फिरवतात. किती आले हो?
चार झाले आणि चार
एक बघूया आणि जाऊया. बस झालो, लय फिरलो मेल्या. दहा वाजून गेले,
आणि कमी कमी पाच.
टाइम पण खूप झालो. हा कुर्लं रात्रीच्या बाहेर पडतात किती वाजता ते समजा होय. <laughs> टायमिंग सांगून देऊ होय. चला थोडा वर जाऊया आणि रिटर्न. बाकीच्या दोघांका आपण खाली ठेवतो आता, ललितला आणि आपल्या नाशिककरला. तर मित्रांनो प्रथमेश पुढे जायत होतो आणि बघा कुर्ली माझ्या पायाखाली. वा लक्ष नाही तुझं,
दिसलीच ना आपण.
एकदम धावत गेलंस. बॅटरी बंद होती माझी तेवढ्यातच, हा पायाखाली गेली. चल आता बस झालो, कशा घेऊया.
पुढे वाटा.
लक्ष नाही, एकदम घाई गडबडीत चाललेलो. काटे भरपूरच. खाया वाट. पाच ते सहा बस झालो, उद्या येऊया परत. गेलो बघा, पकडलं. हे पडलंय. नाही नाही सोडूक नाही. भेटली भेटली. वा थांब, बाडली तरी खया ती शोधू दे. धडपडूक होता हया. ठीक आहे टाक. वा
आई आहे, वर आहे, आई आहे.
हैसून किती बघा भेटलो. नाही नाही म्हणता ना. चला आता वरती जाऊया आपण, रस्तो शोधूया. बाडली आपल्या हातात ताब्यात दिलेली आहे. आता वरनं फिरा नाही ना तरी, तोपर्यंत आपण ह्यांका घेऊन उभे राहूया. वर गेलो आणि थांब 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 थांब. हा सोडून दे.
गावलं की एकदा.
गावले की एकदमच भेटतं, नाही तेव्हा कायच नाही. हयच उभो आहे मी, जा लगेच पाठी ये, ना तर फिरत राहू वर पर्यंत. नाही नाही म्हणताना मग किती भेटले छोटे मोठे. नाशिककर घाबरलो असतो लो. घाम बघा काय इलो पूर्ण. नाही नाही म्हणतो ना दोन व्हाळीवर फिरलो. एका सांगितलं मी घरात जातो म्हणून, आणि ते घेऊन गेलो वरच्या व्हाळीत ना वरती. आता छोट्या आपल्या मागच्या साईडच्या एका व्हाळीत गेलो छोट्या, तिकडे आता तीन ते चार भेटलं. आता पुढे बघूया किती भेटतं, आणि नाहीतर नाही भेटलं ना आता तर डायरेक्ट घरात जायचं, कारण भरपूर झाले आहेत आता, कारण जास्त वेळ पण फिरवतो नाही. आणि बस झालं एवढं कुर्लं कोण आता खाणारच नाही, आज गुरुवार आहे तसं पण. तर आता बघू.
आता वरती गेलो माका एकट्याक ठेवून, कधी येत तेव्हा त्याची वाट बघायची, आपल्या ह्या ताब्यात देऊन. एक कुर्ली घेऊन येतो अजून एक बस झालो ना.
चल जाऊया घरी. चला आता घरी जाऊया.
होय आता
जास्त तोडा नाही.
डायरेक्ट घरात जाऊया. चल धावता बघ असं बाडली घेऊन ना, ते दोघे खाली घाबरती. फायनली आता आम्ही आमच्या रस्त्याच्या साईडला येलो आणि सात कुर्ले भेटलो, सात टोटल. आणि आमचे नाशिककर घाबरले बघा, चेहरो बघा. कसं वाटलं तुका?
फर्स्ट पहिला एक्सपिरियन्स कसा वाटला?
कसं वाटलं?
थोडा हॉरिबल, थोडा
हां, रिस्की रिस्की.
रिस्की आणि अनुभवी एक्सपिरियन्स.
आणि एकदा तर झेजरान घेतलं ना, आणि एकदा झेजरून घेतलं ना बोचे.
हा, दणकन आपटलो.
जाणार होतो डायरेक्ट पाण्यातच जाणार होतो, माका पण घेऊन आणि फोन सगळे घेऊन, पण नशीब देवान सावरल्या.
हम्म. हा.
तर आता सात ते आठ कुर्ले घेऊन आम्ही घरात चाललो. आणि ह्यो छोटंसं व्लॉग आता आम्ही आता एंड करणार आहोत.
हम्म.
तर तुमका ह्यो व्लॉग कसं वाटलो हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून
शेअर करा.
तो भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.
हम्म.